विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. आज आपण या ठिकाणी BA भाग 3 बदललेल्या अभ्यासक्रमानुसार पेपर क्रमांक जो 7 आहे की त्याच्याविषयीची माहिती आज आपण घेणार आहोत. मी प्रोफेसर डॉक्टर चंद्रकांत कांबळे, मराठी विभाग प्रमुख, किसनवीर महाविद्यालय वाई. आज आपल्याला जो पेपर नंबर 7 आहे त्या पेपर नंबर 7ची माहिती घेत असताना की त्या पेपरचं जे नाव आहे की ते म्हणजे साहित्यविचार. साहित्यविचार खरं तर हा पेपरच असा आहे की खरं तर शास्त्र हे भाषेमध्ये असतं का असं ज्यावेळेला आपण म्हणतो त्याचं उत्तर आपल्याला हो असं द्यावं लागतं. परंतु साहित्यशास्त्राचा अभ्यास करत असताना की त्याच्यामधलं जे पहिलं प्रकरण आहे की ज्याचा आज आपण अभ्यास करणार आहोत त्या प्रकरणाचं नाव आहे की साहित्याचं प्रयोजन. साहित्याचे प्रयोजन याचा आपण अभ्यास करत असताना की खऱ्या अर्थानं आपल्या असं लक्षात येतं की प्रयोजन म्हणजे नेमकं काय असतं. मानवी व्यवहार जो असतो तो मानवी व्यवहार की सामान्यपणे कार्यकारा भावाने हा साकारत असतात. नृत्य स्पर्धेत प्रथम येणं हे कार्य आहे, तर त्याने मेहनत करणे, त्यातून प्रावीण्य मिळवणं हे कारण आहे. प्रयोजनाच्या संदर्भात ज्यावेळेला की हा आपण विचार करतो त्यावेळी आपल्या असं लक्षात येतं कोणतीही गोष्ट ज्यावेळेला घडते त्यावेळी की त्याचं एक कार्य असतं आणि एखादं कारण घडल्याशिवाय ती गोष्ट घडू शकत नाही. खरं तर हाच विचार करत असताना की सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागतं तर याच्यामध्ये प्राचीन अशा काही साहित्य तज्ज्ञांनी सांगितलेल्या काही व्याख्या आहेत, आधुनिकांनी काही सांगितलेल्या व्याख्या आहेत, यांचा विचार करून आपल्याला खऱ्या अर्थानं की साहित्याच्या प्रयोजनाचा अभ्यास करावा लागतो. सर्वप्रथम या प्रयोजनांचा आपण विचार करत असताना की आपल्या असं लक्षात येतं की भरत आहे, भामह आहे, वामन, रुद्रट, मम्मट या भारतीय काव्यशास्त्रज्ञांनी विविध काव्य प्रयोजने सांगितलेली आहेत आणि त्यापैकी मम्मट यांनी इसवी सन 1100 मध्ये रचलेल्या काव्यप्रकाश या ग्रंथामध्ये काव्य प्रयोजनांची एक सूची दिलेली आहे, ती आपल्याला पुढील प्रमाणे सांगता येईल. आपल्याला एक गोष्ट माहिती असणं आवश्यक आहे की साहित्याच्या प्रयोजनांचा प्रामुख्याने दोन पद्धतीने विचार केला जातो. एक जी पद्धत आहे ते म्हणजे पौर्वात्य साहित्य आणि दुसरं म्हणजे पाश्चात्य साहित्य. की याच्यामध्ये पौर्वात्य प्रयोजने ज्याला आपण म्हणतो ती पौर्वात्य प्रयोजने म्हणजेच की या ठिकाणी मम्मटाने सांगितलेली जी प्रयोजने आहे की त्यालाच आपण खऱ्या अर्थानं पौर्वात्य प्रयोजन म्हणत असतो. मम्मटांनी काय म्हटलेलं आहे की त्याने एक सुंदर असा श्लोक दिलेला आहे आणि त्या श्लोकामध्ये की त्यांनी एकूण 6 अशी प्रयोजनं सांगितलेली आहेत की त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे, काव्यम यशसे अर्थकृते व्यवहार विधेये शिवेतर क्षते सध्यापर निवृत्तये कांता संमित योपदेशयुजे.
खरं तर हा एक श्लोक ज्याला येतो त्याला मम्मटांनी सांगितलेली जी 6 प्रयोजनं आहे की ती त्याला येऊ शकतात तसे. कारण मम्मटाने सुरुवातीलाच काय सांगितलेलं आहे की कोणतंही काव्य जे निर्माण होतं ते काव्य निर्माण होत असताना की काव्य निर्माण करणारी व्यक्ती आणि की त्याच्यामध्ये काव्य वाचणारी, खरं तर इथं वापरलेला काव्य हा शब्द साहित्याशी संबंधित आहे. काव्य म्हणजे साहित्य. या ठिकाणी आपल्या असं लक्षात येतं की ज्यावेळी की साहित्याची निर्मिती होते ती साहित्याची निर्मिती काव्याच्या प्रयोजनांच्या मध्ये ज्यावेळेला की आपण पौर्वात्य प्रयोजन जे म्हटलेले आहे की त्याच्यामध्ये मम्मटाने सांगितलेला जो श्लोक आहे त्या मम्मटाच्या श्लोकाचा विचार करत असताना की आपल्याला पौर्वात्य साहित्य प्रयोजनांचा तिथं प्रामुख्याने विचार होतो. कारण त्यांनी पहिलं जे प्रयोजन त्याच्यामध्ये सांगितलं ते पहिलं प्रयोजन असं आहे की त्याला यश आपण म्हणत असतो. खऱ्या अर्थानं की मानवी जीवनामध्ये कोणतंही यश हे मिळवत असताना किंवा मिळवलेलं असताना की प्रत्येकाला त्याचा आनंद होणे साहजिकच असतं. परंतु हाच विचार ज्यावेळेला की आपण लेखक आणि वाचकाच्या बाबतीत ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळी की कोणताही लेखक ज्यावेळेला एखादी साहित्यकृती निर्माण करतो किंवा ती साहित्यकृती निर्माण झाल्यानंतर की त्याला असं वाटत असतं की आपल्याला यश हे मिळावं, की आपण निर्माण केलेले साहित्यकृती वाचकांनी खूप वाचावी, त्यांच्यापर्यंत ती पोहोचावी आणि ती पोहोचल्यानंतर की आपल्या साहित्यकृतीला चांगल्या प्रकारे यश मिळावं असं त्याला वाटणं साहजिकच आहे. परंतु हा विचार झाला त्या लेखकाचा. पण दुसऱ्या बाजूला की ज्यावेळेला आपण वाचकाचा विचार करतो की त्यावेळी की आपल्याला असं म्हणावं लागतं की कोणतीही साहित्यकृती वाचल्यानंतर की आपल्याला की त्या वाचकाला यश मिळतं का, त्याचं उत्तर कदाचित आपल्याला की होकारात्मक द्यावं लागतं. कारण साहित्यकृती वाचणं याचा अर्थच मुळे असा की आपल्याला त्या साहित्यकृतीतून जे काय ज्ञान मिळवायचं असतं ते ज्ञान मिळाल्यानंतर आपल्याला देखील फार चांगल्या प्रमाणात यश मिळू शकतं. त्यामुळं की मम्मटानं सांगितलेलं हे जे प्रयोजन आहे की ज्याला आपण यश म्हणतो त्या प्रयोजनाचा विचार करत असताना की हे प्रयोजन की जसं लेखकनिष्ठ आहे की तसंच हे प्रयोजन वाचकनिष्ठ देखील आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्याच्यानंतर की दुसऱ्या प्रयोजनांचा विचार करत असताना आपण असं म्हटलेलं आहे की अर्थप्राप्ती. खरं तर मम्मटाचं हे काव्य प्रयोजन केवळ लेखकाचंच आहे, वाचकाचं नाही, परंतु हे प्रयोजन मर्यादित अर्थानेच स्वीकारावं लागेल असं मम्मटाने म्हटलेलं आहे. कारण ज्यावेळी की एखादी साहित्यकृती निर्माण होते, ती प्रकाशित होते आणि ती प्रकाशित झाल्यानंतर की त्या लेखकाला की त्याच्यापासून काही प्रमाणात अर्थप्राप्ती होत असते. मग वाचन केल्यानंतर ती त्या वाचकाला ती मिळते का, तर त्याचं उत्तर आपल्याला नकारात्मक द्यावं लागतं, मिळत नाही असंच आपल्याला म्हणावं लागेल. परंतु दुसऱ्या बाजूला आपल्याला असंही म्हणता येईल की फार प्राचीन काळामध्ये की काही लोकांनी की जे चांगले ग्रंथ लिहिले गेलेत वगैरे आणि ते ग्रंथ लिहिल्यानंतर की त्या लोकांना सर्वांनाच अर्थाची प्राप्ती झालेली होती का, की पैशाची प्राप्ती झालेली होती का, तर आपल्याला त्याचं उत्तर नाही असंच द्यावं लागेल. त्याचं कारण असं आहे की केशवसुतांच्या सारखा एखादा कवी असेल किंवा संत तुकारामांच्या सारखा एखादा संत असेल, ज्ञानेश्वर असतील, की या लोकांनी जे लेखन केलं गेलं की त्यांच्या मनामध्ये ही कधीच असं आलं नाही की आपल्याला काहीतरी त्याच्यातून आर्थिक प्राप्ती होती आहे म्हणून मी लिहितो आहे, असं मुळीच नाही तसं. परंतु काही लेखक असे असतात केवळ आणि केवळ आपल्याला पैसा मिळावा, लोकांच्यापर्यंत आपण जावं, आपली वाहवा व्हावी, आपल्याला यश मिळावं, पण यशाबरोबरच आपल्याला पैसे देखील मिळावेत अशी काही लोकांची इच्छा असते. त्याच्यातून काही लोक लेखन करतात. परंतु जरी मम्मटाने सांगितलेलं असलं की हे प्रयोजन की महत्त्वाचं आहे, परंतु मी तर असं म्हणेन की हे प्रयोजन काहीसं हे लेखकाच्या बाबतीत काहीच असं मी म्हटलेलं आहे की जरी महत्त्वपूर्ण असलं तरी ते वाचकाच्या बाबतीत अजिबात महत्त्वपूर्ण नाही. कारण वाचन केल्यानंतर की कोणाला तरी की फार मोठी कमाई झाली किंवा खूप मोठे पैसे मिळालेत असं फारसं होत नाही. त्यामुळं या प्रयोजनाचा विचार आपल्याला मर्यादित अर्थानेच करावा लागेल असं आपल्याला सांगता येईल तसं. त्यानंतर की दुसरं जे प्रयोजन त्यांनी सांगितलेलं आहे की ते म्हणजे अशुभ निवारण. खरं तर या प्रयोजनांचा विचार आज आपल्याला आधुनिक काळामध्ये फार मोठ्या गांभीर्यानं करता येणार नाही तसा, कारण त्या काळची जी परिस्थिती होती त्या परिस्थितीनुसार की मम्मटाने सांगितलेले हे प्रयोजन आहे त्याच्यामध्ये काय त्यांनी म्हटलेलं आहे की काव्याची उपासना ही परमेश्वराची उपासना आहे अशी श्रद्धा असलेल्या जुन्या काळातील हे प्रयोजन आहे. पण आजच्या शास्त्रीय व बुद्धिवादी जगामध्ये यावर कुणाचा विश्वास बसणे शक्य नाही. मम्मटाने या प्रयोजनाच्या खात्रीसाठी काही कवींचा दाखला दिलेला आहे, कारण काव्य लेखनाने किंवा वाचनाने अशुभ निवारण होते असे निश्चितपणे म्हणता येणार नाही. अर्थात मम्मटाचा या प्रयोजनाचा विचार करत असताना मम्मटांनी काय केलेलं आहे की जुने काही जे कवी होते प्राचीन काळामधले, त्या कवींनी कोणती तरी एखादी साहित्यकृती लिहिली की उदाहरणार्थ सूर्यशतक नावाचं जे काव्य आहे की ते लिहिलं आणि ते लिहिल्यानंतर की म्हणे की त्या की कवीचा कुष्ठरोग बरा झाला. पण कदाचित आजच्या काळामध्ये जर हे कोणाला सांगितलं तर ते हास्यास्पद ठरू शकतं, कारण आजच्या विज्ञान युगामध्ये की हा जो विचार आहे तो विचार खऱ्या अर्थानं काय फार प्राचीन आहे किंवा अंधश्रद्धेला खत पाणी घालणार आहे असं आपल्याला म्हणावं लागतं. आणि त्याच्यामुळं हे जे सांगितलेले जे प्रयोजन आहे, काही लोक तरी त्याच्या पुढे जाऊन म्हणतात की आधुनिक काळामध्ये काहींनी शनी महात्म्य असेल किंवा काही स्तोत्र वगैरे असतील की ही म्हटल्यानंतर की लोकांचं जे संकट आहे ते संकट दूर होतं असं त्यांनी म्हटलेलं आहे. परंतु आपल्याला खऱ्या अर्थाने या ठिकाणी असं सांगता येईल तसं आजच्या काळामध्ये हे प्रयोजन आहे ते तितकंसं ग्राह्य मानलं जाणार नाही तसं. याच्यानंतरची जी प्रयोजनं सांगितलेली आहेत की त्या नंतरच्या प्रयोजनामध्ये व्यवहार ज्ञान असेल किंवा आल्हाद असेल किंवा कांता संमित योपदेश युजी असेल की ज्याला आपण पत्नीने केलेला प्रेमळ उपदेश आहे, मला वाटतं ही प्रयोजनं देखील पुढच्या तासामध्ये निश्चित करता येईल तसं आहे. आणि मम्मटाने सांगितलेली जी काही प्रयोजनं आहेत त्याचा आपल्याला की शेवटी एवढंच म्हणता येईल की त्या काळामध्ये की ती जितकी महत्त्वाची होती की तितकी ती आज फारशी महत्त्वाची नाहीत असं आपल्याला या ठिकाणी सांगावं लागतं. मला वाटतं की इथंपर्यंतचा भाग हा पुरेसा आहे की या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.